नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत शासकीय एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट ड्रॉइंग ग्रेड परीक्षा 2025ची संपूर्ण माहिती. या व्हिडिओमध्ये टाइमटेबल, विषय, मार्किंग आणि तयारी कशी करायची हे सांगणार आहे. शासकीय चित्रकला रेखाकला परीक्षा एलिमेंटरी व इंटरमिजिएट ड्रॉइंग ग्रेड परीक्षा 2025चे वेळापत्रक जाहीर झाले असून त्याचे परिपत्रक दिनांक 18/7/2025 रोजी प्रसिद्ध झालेलं आहे. महाराष्ट्र राज्य कला शिक्षण मंडळ, मुंबई हे या परीक्षा राबवता आणि यावर्षी या परीक्षा दिनांक 24 सप्टेंबर ते 27 सप्टेंबर या कालावधीमध्ये होणार आहेत. विद्यार्थी मित्रांनो, या वर्षीच्या परीक्षेमध्ये सर्वात मोठा बदल म्हणजे या परीक्षा आता कला संचालनालय, मुंबई हे घेत नसून यासाठी एक सेपरेट महाराष्ट्र राज्य कला शिक्षण मंडळ, मुंबई हे झालेलं आहे आणि यांच्यामार्फतच या परीक्षा घेतल्या जातात. विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेचा वेळापत्रक तुम्हाला समोर दिसत आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही परीक्षेचा फॉर्म हा शाळेमार्फतच भरावा. शासकीय रेखाकला एलिमेंटरी व इंटरमिजिएट ड्रॉइंग ग्रेड परीक्षा 2025. एलिमेंटरी ड्रॉइंग ग्रेड परीक्षा वेळापत्रक. अक्रम, विषयाचे नाव, परीक्षेची वेळ. बुधवार दिनांक 24 सप्टेंबर 2025. 1. वस्तुचित्र, ऑब्जेक्ट ड्रॉइंग, 10:30 ते 1, 2.5 तास. 2. स्मरणचित्र, मेमरी ड्रॉइंग, 2 ते 4, 2 तास. गुरुवार दिनांक 25 सप्टेंबर 2025. 3. संकल्पचित्र, नक्षीकाम, डिझाईन, 10:30 ते 1, 2.5 तास. 4. कर्तव्य भूमिती व अक्षरलेखन, जॉमेट्री अँड लेटरिंग, 2 ते 4, 2 तास. इंटरमिजिएट ड्रॉइंग ग्रेड परीक्षा वेळापत्रक. शुक्रवार दिनांक 26 सप्टेंबर 2025. 1. स्थिरचित्र, स्टील लाईफ, 10:30 ते 1:30, 3 तास. 2. स्मरणचित्र, मेमरी ड्रॉइंग, 2.5 ते 4:30, 2 तास. शनिवार दिनांक 27 सप्टेंबर 2025. 3. संकल्पचित्र, नक्षीकाम, डिझाईन, 10:30 ते 1:30, 3 तास. 4. कर्तव्य भूमिती, घनभूमिती व अक्षरलेखन, geometry, solid geometry and lettering, 2.5 ते 5:30, 3 तास. रोज एक तास सराव, जुनी प्रश्नपत्रिका सोडवा. फॉर्म, लाईन, शेडिंग याचा सराव. डिझाईनसाठी फुलं, पानं, आकृती तयार करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि अजून असे व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा.